साडेपाच टक्के ॲज इट इज ठेवा त्या पन्नास टक्केच्या लिमिटच्या आत आहेत म्हणजे ते पन्नास टक्क्याची जो मर्यादा आहे सुप्रीम हायकोर्टाने घातलेली किंवा सुप्रीम कोर्टाने घातलेली ती पण आम्ही ओलांडत नाही आम्ही साडेपाचमध्येच जाऊ खाली जाऊ म्हणजे पन्नासच्या आत आमचं रिझर्वेशन आहे त्या आमचं इन्क्लुजन हे ट्रायबलमध्ये करा राज्यकर्ती मला असं सांगत होते की असं करायचं असलं तर घटना दुरुस्त करावी लागेल त्याच्यामुळं आमचा नाड्याच थंड व्हायच्या कारण आता दुरुस्ती करणं काय आमच्या शक्य नाही दुसरं आम्ही सांगत होतो आमचे सगळे बाहेरच्या नाते त्या नातेवाईक जे आहेत ते सगळे नातेवाईक आमच्या शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत तर ते सांगायचं भारताचा रेफरन्स वापरता येत नाही त्याच्यामुळं तिकडून हे बन ते कोंडी खाली होती या सगळ्या प्रश्नाची पण मी दरंगे पाटलांना धन्यवाद देतो झरंगी पाटलांनी ताकद दाखवली राज्यकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांना ताकद दाखवली मुंबई बंद पडती आहे असं दिसल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे हे दोन्ही तिघेजणी करा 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 वाकत गेले आमचा घेसाडी जसं लोखंड वाकवतो तसं हे करा करा त्या भट्टीत वाकत गेले हां मग कसे काय रे बाबा तुम्ही हैदराबादचं गॅजेट कसं काय तुम्ही वापरलं बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही असं तुम्ही आम्हाला सांगत होता मग आता जातीचे प्रेशर आलं मोठं की तुम्ही वाकलात आणि लगेच बाहेरचा रेफरन्स काढला हैदराबाद गॅजेटमध्ये आहे उल्लेख म्हणून मग आता माझं एवढंच म्हणणं आहे हैदराबादचंच गॅजेट वापरून मराठ्यांना जी आर काढून दिलं ना मग हैदराबादचंच गॅजेट वापरा आणि आम्हालाच यार काढून द्या आमचं इन्क्लुजन ड्राईव्हमध्ये करा त्यांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं करता येणार नाही आणि असं जर तुम्ही केलंत तर आता आमच्यासाठी कोर्ट कचेऱ्या सगळं ओपन झालेलं आहे म्हणजे आमची कोंडी फुटलेली आहे आता आम्ही थांबत नाही तिसरी गोष्ट आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर महाराष्ट्र राज्य सरकार देवेंद्र फडणवीस यांनी साडेपाच टक्के आम्हाला देऊन आमचा जी आर द्या आणि ट्रायबमध्ये आमचं इन्क्लुशन करा आणि हे जर केलं नाहीत तर तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही राज्यभरातल्या निवडणुका आम्ही थांबवू आमच्या संघटनेचं काम एकोणतीस जिल्ह्यामध्ये आहे असं समजायचं काय कारण नाही आम्ही काय करू शकत नाही करू शकत नव्हतो आता आता खूप गोष्टी करू शकतो आता आम्ही बघतो दाखवतो काय करायचं ते पण निवडणुका नाही होणार ना, आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला इन्क्लुजन करून आमचं स्वतंत्र साडेपाच टक्के जागा राखीव ठेवून जर तुम्ही निवडणुका करणार असला तरच निवडणुका होऊ देऊ अदरवाईज निवडणुका होणार नाहीत हे मी आपल्याला सांगतो